तुमच्या PM Kisan 22व्या हप्त्यासंबंधित खूप मोठी अपडेट आहे. काय तर सांगते. या बदलामुळे तुमचा पैसा थांबू शकतो का? चला पाहूया. PM किसान योजना अंतर्गत आता 22वा हप्ता येण्यापूर्वी Farmer ID अनिवार्य करण्यात आली आहे. जर तुमच्याकडे Farmer ID नसेल तर तुमच्या खात्यात 2000 रुपये रक्कम येऊ शकत नाही. Farmer ID म्हणजे शेतकऱ्यांची डिजिटल ओळख. आधार, जमीन नोंद, पीक, घरातील माहिती सर्व एकत्र ठेवून बनवलेली एक युनिक ID असते आणि याच ID मुळे फेक लॉग इन अर्ज रोखता येतात आणि सोबतच फक्त खरी माहितीच लाभार्थ्यांपर्यंत पोहोचते. Farmer ID मुळे तुम्हाला PM किसान योजना सहज मिळेल, पीक विमा, सबसिडी देखील तुम्हाला सहज मिळेल आणि इतर सरकारी योजनांचा देखील तुम्हाला जास्तीत जास्त फायदा मोठ्या प्रमाणात होईल. जर Farmer ID नसेल किंवा eKYC, bank आधार लिंक पूर्ण नसेल तर तुमच्या खात्यात PM किसानचा 22वा हप्ता जमा होणार नाही. म्हणून आजच एक काम करायचंय, जवळच्या कृषी कार्यालयात जायचं किंवा पोर्टलवर ID तयार करायचा आणि हा कामाचा व्हिडिओ इतर शेतकरी मित्रांना देखील नक्की पाठवायचा.